भीम माझा असा भीम माझा, भीम माझा असा भीम माझा, भीम माझा असा भीम माझा, भीम माझा असा भीम माझा.
महाडच्या रणांगणी गरजे भीमवीर, एका दणक्यात केले सारे गप्पगार.
भीम माझा असा भीम माझा, भीम माझा असा भीम माझा.
महाडच्या रणांगणी गरजे भीमवीर, एका दणक्यात केले सारे गप्पगार. भ्याला नाही भीम माझा कुणाच्याही बाला, त्या महाडात पाणी भीम वाघावानी प्याला, त्या महाडात पाणी भीम वाघावानी प्याला, त्या महाडात पाणी भीम वाघावानी प्याला, त्या महाडात पाणी भीम वाघावानी प्याला.
ओ हो हो, भीम माझा असा भीम माझा, भीम माझा असा भीम माझा.
गुरढोर तळ्यामध्ये पाणी रोज पेई, माणूस असून होती आम्हा मनाई.
भीम माझा असा भीम माझा, भीम माझा असा भीम माझा.
गुरढोर तळ्यामध्ये पाणी रोज पेई, माणूस असून होती आम्हा मनाई. चौदार तळ्यावर केली भीमाने चढाई, न्याय हक्कासाठी होती भीमाची लढाई. जिंकलं चौदार तळे हर्षमुनी झाला, त्या महाडात पाणी भीम वाघावानी प्याला.
आणि जे काही मोठे राष्ट्र होते त्या मोठ्या राष्ट्रांमध्ये आज भारताची गणना त्या ठिकाणी व्हायला लागली. केवळ भारताकडे सुद्धा आता सगळ्या बाबतीत स्वायत्तता त्या ठिकाणी आलेली आहेत. आणि म्हणूनच मग त्या ठिकाणी सगळ्या म्हणजे लष्कर असेल वगैरे इतर सगळ्या ज्या काही बाबी असतील की आपल्याकडे ज्या काही हरित क्रांती असेल, श्वेत क्रांती असेल, या सगळ्या क्रांती घडून आल्या आणि आज आपला देश सगळ्या बाबतीत त्या ठिकाणी स्वयंपूर्ण झालेला आहे, सुजलम सुफलम त्या ठिकाणी झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, अध्यात्माच्या संदर्भात सुद्धा पूर्वीही आपल्याकडे अध्यात्म जे होतं ते अध्यात्म मोठ्या प्रमाणात होतं, आजही त्याचीच कास आपण धरतो आहोत. आणि म्हणून या अध्यात्मामुळे जी काही मनशांती लाभते हे इतर देशांच्या लक्षात आलं आणि म्हणून आज इतर देश जे आहे ते आपल्या भारतीय अध्यात्मांचं अनुकरण करता आहेत आणि त्यांना मनशांती मिळवण्याचा ते प्रयत्न करतायत. आपण सुद्धा एक भारताचे नागरिक आहोत. आपल्याला मिळालेले जे काही हक्क आहे, ते हक्काचा वापर करत असतानाच आपण आपल्या कर्तव्याला त्या ठिकाणी विसरता कामा नये. नाहीतर
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. मी सर्वात आधी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या शब्दाचा अर्थ सांगते. बा बाणेदार ते स्वभावाचे, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा साधक ते बौद्ध धर्माचे, हे हेतू ज्यांचा सर्वसामान्याचा विकासाचा, ब बदल समाजात घडून आणणारे, आ आनंद सर्वसामान्य जीवनी आणिला, बे बेधडक सत्याग्रह केला चवदार तळ्याचा, ड डगमगले नाही संकटे आल्यावर, क कर्ते समाज उत्क्रांतीचे, र रयतेचे भारतीय संविधान. त्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते. अशा दीनदलितांच्या जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच केले.
करते मी त्रिवार. आज 14 एप्रिल. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा महान संदेश देणारे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहे. त्यांनी सर्व भारतीयांना स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय मिळवून दिला. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते जो प्राशन करेल तो वाघासारखी डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी मध्ये बौद्ध धर्माचा स्वीकार केला. 6 डिसेंबर 1956 रोजी.
आणि माझ्या बालमित्रांनो, विषमतेची विषवल्ली मुळापासून उघडून, विषमतेची विषवल्ली मुळापासून उघडून समतेचा अमृत अनुभव देणाऱ्या सर्व महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन आणि तुम्हा सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. लौटेंगे वह सारा तुम्हें सूद के समेत, हम पर तुम्हारे जुल्म का जितना उधार है. लौटेंगे वह सारा तुम्हें सूद के समेत, हम पर तुम्हारे जुल्म का जितना उधार है. ताकत अगर तुम्हारे पास है सितम करो, ताकत अगर तुम्हारे पास है सितम करो, तो हमारे पास बिरसा, फुले, आंबेडकर, पेरियार है. आजच्या दिनी आम्हाला या पद्धतीने विचार करावा लागणार आहे. बाबासाहेबांनी मनमाड येथे रेल्वे कामगाराच्या भाषणात या देशातील ब्राह्मणी आणि भांडवली व्यवस्था आपली शत्रू असल्याचे सांगितले होते. त्यांना आम्हाला वर्तमानात ओळखावं लागणार आहे. मित्रांनो, बाबासाहेबांचं संपूर्ण जीवन हे संघर्षमय होतं. वैचारिक, विश्लेषणात्मक लेखन आणि जन आंदोलनाच्या जोरावर त्यांनी आपली चळवळ उभी केली होती. त्याला राजकीय पैजाचे सुंदर शोभिवंत झाले होती. त्यातूनच आपल्या देशाचं संविधान साकारलं आहे. वर्तमानात सामाजिक न्याय, समता, राष्ट्रप्रेम, निष्ठा यांच्या व्याख्या बदलताना दिसत आहे.
याच्या व्याख्या बदलताना दिसत आहेत. देशभक्ती मोजण्याचे वेगळेच परिणाम जणू बाजारातच उपलब्ध झाले आहेत. आम्हाला
शिल्पकार, क्रांतिकार, क्रांतिसूर्य, शिल्परत्न, बोधिसत्व, मूकनायक, भारतरत्न, महामानव, युगपुरुष, न्यायमूर्ती, कायदे पंडित, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाजच नाही आला. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दीनदलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध ते प्रवार होऊन गेले. होते ते गरीबच, पण ते या जगाचा कोहिनूर होऊन गेले. जग खूप रडवीत होते त्यांना, पण ते या जगाला घडून गेले. अरे यांना अजूनही कसं कळत नाही, वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा ते या देशाचे संविधान लिहून गेले, या देशाचे संविधान लिहून गेले. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि त्यांच्या जयंतीस मी त्यांना नमन करून माझ्या भाषणास सुरुवात करते. अनेक वसाहती सरदारांच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता मिळणं सुद्धा कठीण होतं, अशा त्या दीनदलितांच्या व्यथा जाणून व त्यांचे अश्रू पुसून आणि त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. कोणाला जमणार नाही अशी क्रांती करून दावली, कोणाला जमणार नाही अशी क्रांती करून दावली, जातीयवादाला देऊन टक्कर चवदार ओंजळ भरून दावली. अशा या महामानव युग प्रवर्तकाचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी झाला 14 एप्रिल 1891 रोजी. बाबासाहेबांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांना वाचण्याचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे. तो वाचण्याचा छंद संविधान निर्मितीचा आसवंती ठरला. मुळातच बाबासाहेबांना अभ्यासाची आवड असल्यामुळे बाबासाहेबांनी MA, BA, Master of Science, Doctor of Science अशा अनेक 36 डिग्र्या त्यांनी प्राप्त केल्या. बाबासाहेबांनी अनेक मौलिक विचार मांडले, जसे की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो.
यांची जयंती. आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या या मेंदूचा व माझ्या मनगटाचा काय उपयोग, असे प्रखर वक्तव्य करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर व आईचे नाव भीमाबाई आंबेडकर होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस 14 एप्रिल हा दरवर्षी 65 पेक्षा अधिक देशात साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे आणि तोच वाचनाचा छंद भारतीय राज्यघटना निर्मितीचा आसमंत ठरला, यात तीळ मात्र शंका नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1907 साली मुंबई मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले व त्यानंतर त्यांनी पुढे कोलंबिया विद्यापीठ व लंडन स्कूल इकॉनॉमिक्स या दोन्ही विद्यापीठातून अर्थशास्त्राच्या डॉक्टरेट पदव्या.
त्यांना महामानव असेही म्हणतात. महामानव यासाठी नव्हे की त्यांनी खूप डिग्र्या घेतल्या आहेत किंवा त्यांनी भारताचं संविधान लिहिलेलं आहे, तर महामानव यासाठी की त्यांनी हा जो उपेक्षित समाजामधला घटक होता त्यांना माणूस म्हणून जगण्याचा हक्क मिळवून दिला, म्हणून त्यांना महामानव असे म्हणतात. बाबासाहेब म्हणायचे की जिंदगी लंबी नहीं महान होनी चाहिए. महान होण्याचा अर्थ केवळ सफल होणे नव्हे, तर सफल होणे एक छोटीशी गोष्ट आहे. तर महान होणे म्हणजे असं काही कार्य करणे की आपल्या नंतर सुद्धा आपली आठवण ही समाजामध्ये राहिली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संसदेचे सदस्य होते जे सर्वात जास्त शिक्षण प्राप्त केलेले आहेत. एक अशी व्यक्ती ज्यांनी 3 PhD केलेले आहेत. संपूर्ण संविधान सभेत एवढा शिक्षण प्राप्त व्यक्ती आपल्याला दिसत नाही. असे म्हणतात की संविधान सभेबाबत बाबासाहेबांची भूमिका ही छोटी होती. ते संविधान सभेच्या प्रारूप समितीचे अध्यक्ष होते. या संविधान सभेचे एक मेंबर होते KT Krishnamachari. त्यांनी एक सुंदर गोष्ट सांगितली आहे, ती अशी की या संविधान सभेत एकूण 7 मेंबर होते, ज्यातील एक जण जॉईनही झाले नाही, एक जण आजारी पडले, 2 दिल्लीच्या बाहेर होते, एक देशाच्या बाहेर गेले होते, एकाने राजीनामा दिला होता, तेव्हा मग दुसऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी रुजू केलं गेलं होतं. म्हणजे म्हणण्यासाठी 7 लोक होते, पण ही संविधान लिहिण्याची जबाबदारी आली होती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर. म्हणून या गोष्टीचा आपल्याला अभिमान पण पाहिजे आणि आपण सन्मान पण केला पाहिजे. आजही आपण बघा सर्वजण सोबत राहत आहोत. विद्यार्थी जे आहे सर्व विद्यार्थी सोबत शिक्षण घेत आहेत, तरीही समाजात मध्ये एक मतप्रवाह असाही आपल्याला बघायला मिळतो की बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलितांचे नेते आहेत.
काया कापराची काया, चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचीतला चारा देत होता सारा, चोचीतला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया, पंख पांघराया होता माझा भीमराया. माऊलीची माया माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा. बोलतात सारे विकासाची भाषा, बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता, लोपली निराशा, लोपली निराशा आता, लोपली निराशा. 7 कोटी मधी विकासाच्या आधी, 7 कोटी मधी विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया, विकासाचा पाया होता माझा भीमराया. माऊलीची माझा भीमराया, माऊलीची माया होती माझा भीमराया. झाले नवे नेते मलाईचे धनी, झाले नवे नेते मलाईचे धनी, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी. झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली खरी रामकुंडावरी, दगड गोटे काया होता माझा भीमराया, दगड गोटे काया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्यांची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. धन्यवाद.
विद्यालयाचे मुख्याध्यापक शिंदे सर, उपमुख्याध्यापक गायकवाड सर, त्याचप्रमाणे उपशिक्षिका RK madam आणि डोकरे सर, सर्व शिक्षक आणि शिक्षिका, आज या महामानवाला अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र जमलो. खऱ्या अर्थानं सुट्ट्यांचा टाईम असला तर सुद्धा तुम्ही सगळे एकत्र आलात, खरोखर ही अभिमानाची गोष्ट आहे. मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने या महामानवाला अभिवादन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागृती करा असं मी आवाहन करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या स्कूल कमिटीचे अध्यक्ष संपतांना घडवजे, आपण त्यांना आमंत्रित केलं की ते त्यांना वेळ नसतो तरी आपण बोलवलं की ते नाही म्हणत नाही. त्यांच्या व्यस्त कार्यक्रमामधून ते आपल्याला वेळ देतात, म्हणून मी विद्यालयाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसंच आपल्या स्कूल कमिटीचे ज्येष्ठ सदस्य किसनरावजी मोरे, राजेंद्र भाऊ देशमुख, राजेंद्र महाले, संजय थोरात हे आपल्या अगोदर येऊन बसले आणि केव्हा कार्यक्रम सुरू होतो याची वाट बघत होते आणि एवढा वेळ ते थांबले, म्हणून त्यांचे मी विद्यालयाच्या वतीने विशेष आभार मानतो. विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय शिंदे सर, पर्यवेक्षक डोकरे सर, श्रीमती आडके मॅडम, माझे सर्व शिक्षक सहकारी, शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि जे विद्यार्थी सुट्ट्या लागूनही बिचारे आलेत आणि इथं बरेचशी पहिल्यांदा त्यांनी तर ग्राउंड स्वच्छ केलं आणि मग नंतर कार्यक्रमाला बसलेत, भाषणं पण केलीत, म्हणून या विद्यार्थ्यांचे सुद्धा विशेष आभार मानतो आणि संयोजकांच्या वतीने आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.